महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वत्र उत्साह. शिवाजी पार्क इथल्या मुख्य शासकीय कार्यक्रमात राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ध्वजारोहण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभेच्छा. देशाचं आर्थिक शक्तिस्थान असलेल्या महाराष्ट्रानं देशाच्या पायाभूत विकासात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली, राज्यपालांचे गौरवोद्गार. महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबईत हुतात्मा चौक इथं मुख्यमंत्र्यांनी केलं अभिवादन. राज्यातल्या जनतेला सुखसमृद्धीचं जीवन देणं हीच हुतात्म्यांना श्रद्धांजली असल्याचं केलं प्रतिपादन. देशाच्या प्रगतीत मोलाचा वाटा देणाऱ्या महाराष्ट्राचा विकास असाच चालू राहील, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. तर राज्याच्या विकासात एकजुटीनं योगदान देण्याचं अजित पवार यांचं नागरिकांना आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. पंतप्रधान आज गुजरात दौऱ्यावर, तर विरोधी पक्षांच्या दिग्गज नेत्यांचाही देशभरात प्रचार सभांचा धडाका. कल्याण आणि ठाणे या दोन मतदारसंघांसाठी शिवसेनेच्या उमेदवारांची नावं जाहीर. कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना तर ठाण्यात नरेश म्हस्के यांना उमेदवारी. नाशिकच्या जागेचा तिढा सुटला, जागा राखण्यात शिवसेनेला यश. शिवसेनेकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था अर्थात डी आर डी ओनं ओडिशाच्या किनाऱ्यावरील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम बेटावरून केली टॉर्पेडो सुपरसॉनिक क्षेपणास्त्र सहाय्यकाची यशस्वी चाचणी. आणि एप्रिल महिन्यात जी एस टी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलन आतापर्यंतचं सर्वाधिक दोन लाख दहा हजार कोटी रुपये. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विजय कदम.